नाही म्हणलं की नाहीच, आणि हाय म्हणलं की मी खोटं बोलत नसतो. गडाचीच नाही, मी शक्यतो कोणाशीच खोटं बोलत नाही. मग सडक म्हणलो असतो आपलं तुमचं जमायचं नाही, मला बोलावं लागणार आहे. नाही म्हणजे नाही. इथं राजकीय आणि जातीचा विषय या गडावर होणार नाही. मराठ्यांकडून किंवा शेतकऱ्यांकडून किंवा 18 पगड जातीकडून, ओबीसीकडून, 12 बलुतेदारांकडून जातीचा विषय होणार नाही आणि आपल्याकडून तर नाहीच नाही, अजिबात नाही. जास्त माहीत नाही आपल्याला, पण आपल्याकडून आणि या गडाची जी शान आहे ती राखायची जबाबदारी आपल्यावर. आमचा आज येण्याचा उद्देशच ते, गडाची शान, गडाचा मान सन्मान ही राखण्याची जबाबदारी आपली. इथं गडाने जे ठरवलंय तेच हा असतं. इथं शहाणपणा जमत नाही. शहाणपणा करण्याचा कार्यक्रमच झाला, उसत तोडी ते. इथं शहाणपणा करायचाच नाही, इथं उगं गप चालायचं. हा, इथं स्वतःच हाकायला गेलं त्याचा कार्यक्रम उरकलाच म्हणून समजायचं. गडाने ठरवलंय इथं व्यासपीठाची जागा फायनल केली, बाबाजींच्या हातानं त्याचे भूमिपूजन करून ते व्यासपीठाचं काम लगेच सुरू करायचं. प्रगतीपथावर जोरदार तयार. इकडं कुठं 100-200 एकर आहे म्हणतात, जाऊ दे, त्याच्यात पार्किंग जाईल होईल, काही नाही गर्दी होत काही नाही, जाऊ दे पार्किंगला जाईल ते. हा, वळायला जागा होईल तिकडं. इथं ते लावून टाका, कुठं तुमचं ठरलंय त्या ठिकाणी तुम्ही ते बिनधास्त करा. तुम्हाला वाटतं काय महानिर्णय आदेश आणि फादेश मी गडाच्या पुढे जात असतो? आदेश मग असंच असतंय. हा, मराठ्याचा आदेश किंवा जनतेचा आदेश, शेतकऱ्याचा आदेश, गडाचा आदेश म्हणजे आपला आदेश असं असतंय. ते आदेश फिदेश नाही बाबा, तुम्ही काही जोडी दावा. आपलं एकामेकाने एकामेकाला सांगितलं म्हणायचं आणि ते ऐकायचं एकमेकाचं. इथं आदेशा फादेशाचा काय संबंध नाही बाबा. आपला असा ढोंगट कारभार चालून द्यायचा, यश मिळतं रे त्यांनी. आणि आता तर नगद येत आपण, नगद नारायणाच्या पवित्र भूमीत येत. आता तर एक मुद्दा फायनल झालाय. दुसरा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. आता परिसरानं आणि गडानं सगळी जबाबदारी खांद्यावर घेतली. परिसराची शेकडो गावं यांनी सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. आता आपल्यावर लय मोठी जबाबदारी. गावात माणूस नाही पाहिजे, जिल्ह्यात गावात माणूस घरी एक माणूस नाही पाहिजे. मग अर्धा गड तर आजच भरलाय, आजच अर्धा गड फुल झालाय. आता बऱ्याच जणांना चक्कर येणार आहे. मग मी परत तिकडे जातोय. आता मग काय करू आम्ही? आपण तरी काय करू? हे बघा, एखाद्याने इच्छा व्यक्त करणं, संकल्प करणं वाईट नाही, त्याच्या समात तोलायची काही गरज नाही. झाला फायनल. जबाबदारी दुसरी लक्षात ठेवा, शेकडो गावानं जबाबदारी खांद्यावर घेतली. मी बघतोय 80-80, 85 वर्षाचे बाबा सुद्धा इळ्यानं गवत कापीत.
आणि जे बाबा कापतेत ना गवत, त्यांना माहित नाही काय झालंय. त्यांच्या गवत कापण्यामुळं सगळं राज्य ढवळून उठलं. जर म्हातारे इतके पळायला लागले तर पोट्टे म्हणतात मग आपली मुंबईपासून गाडी इकडं. आता आम्हाला फोन येतात, आम्हाला माहिती आहे काय परिस्थिती चालली आता. फोन उचलं उचलं अर्धे एक जणाला ऐकायलाच आहे ना आमच्यातल्या एका कानाने. खरंच नाही यार. ते फोन उचलं उचलं बेजारी, ते म्हणतात मग आम्ही लावल्या 40 गाड्या. कोणी म्हणतात मी मोटरसायकल येणार, मुक्कामाची अवस्था का आता इकडे सगळे गोटे गाटे झोप कुठं पडन कवाई रातची दिवसाई तो पाठई नुसतं गोधड टाकायचं काम आहे, ते झोपला. फॅनची गरज नाही, मच्छर कॉईलची गरज नाही, मच्छरच चावत नाही, राहिलंच काही नाही अंगात, मच्छर खाईल का किंवा आज गेल्यापासूनच असं तुटून पडा ना माणूस घरी येणार नाही. आणि शक्यतो जातवान माणूस यावेळेस राज्यातल्या कोपऱ्यातला घरी राहत नाही 100%. दोन कामं एक यांनी सांभाळले, दुसरं आपण सांभाळायचे. आणि तिसरं काम स्वयंसेवक मात्र अगोदरच्या दिवशीचे. स्वयंसेवकाला जे तुम्ही 5-5 हजार जिल्ह्यातले केले, तालुक्यातले केले, ते 50-55 हजार स्वयंसेवक असते ना, ते राज्यातले रात्रीच गड चढायला सुरुवात करणार आहे. रात्री सुरू होणार आहे बरं हे, कारण आमचा अनुभव आहे, आम्ही होणार आहे. त्यामुळे तुम्ही अगोदरच्या दिवशी सावध व्हा. मला तितक्या रात्री जाऊन आसपासचे गाव उठवायला लागले होते, मदतीसाठी रोडला पाठवायला लागले होते सगळे. तुम्हाला वाटतंय आता एवढं सोपं नाहीये. 2 दिवस 3 दिवस, अगोदरचा दिवस, दसऱ्याचा दिवस आणि दुसऱ्या दिवसा सुद्धा रात्रभर आसपासच्या गावाला लोकांची सेवा करायला लागणारे गाड्या बाहेर काढायला. तुम्हाला कदरून जमणार नाही, तुम्हाला जेवायला मिळणार नाही, पाणी तुमच्या गावात असून तुम्हाला प्यायला मिळणार नाही, कारण तुम्हाला लोकांच्या गाड्या काढण्यातच वेळ जाणार आहे. कोणाच्या मध्येच बंद पडत्यात. आपले पोरं काही गाड्या गेल्याच्या नंतर सुद्धा मागून मोटरसायकल ठेवावं लागणार, पुढं गाडी बंद पडली. जिल्ह्यातले असणारे फिटर आम्ही बी आणले होते, ते बी तुम्ही इकडं आणून ठेवा. कोणाचे पंक्चर झाले काय झाले ते ताबडतोब काम करते. त्यात मुस्लिम बांधव बी खूप सपोर्ट करणारे ते फिटर कामाला, ते तेच फिटर फिटर ते येत, मिस्त्री ते येत, सिमेंट कालाला आपण येत. असं आपल्याला उद्योगच आहेत दोघाला तेवढे. त्यामुळे आपण आपल्याला तीही लोकांची व्यवस्था करणार, कारण लोक लांबचे येणार, 500-500 किलोमीटरहून लोक येणार. इतक्या लांबून यायचं म्हणलं त्यांना इकडं माहित नाही, दार उघडा असल्याशिवाय घरात शिरत नाहीत, कारण महिलांना घरात घ्यावं लागणार आहे. आणि आपल्या आसपासच्या गावातले जे स्वयंसेवक आपण अगोदरच्या दिवशी बोलवतो ना, त्याचं कारण असं आहे, तुमच्यावर सगळ्यात मोठी महिलाची संरक्षणाची जबाबदारी, तिला आई बहिणीच्या नजरेतून बघून तुम्हाला तिची सेवा करावं लागणार आहे, कारण इथं सांगायला कुणी नाही. इथं टॉयलेटची व्यवस्था होणं लय गरजेचं. टॉयलेट नसू द्या, ते मंडपवाल्याचे पडदे आडोसा करायचा. महिलांना फक्त लघवीची जरी व्यवस्था झाली तरी सोपं काम होत. त्यांची खूप अडचण येते, वाटतं आपल्याला झाडं आहेत, दगड आहेत, परेशानी होती लांब जायला, पुन्हा त्या जागेवर येऊन बसायला, ते इतके लोक तुडीत तुडीत जायचं, पुन्हा तितकं वापस एखाद्या लेकराला घेऊन तिथपर्यंत जायचं, पुन्हा वापस. तुम्ही आडोसा केला ना ते त्यांच्या हिशोबानं जाता येते त्यांना. ते काम करायला लागणार. पाणी आसपासचे गाव डायरेक्ट मोटर सुरू ठेवा. आता बोरचा पाईप सुद्धा रोडवर आला पाहिजे, इतकी तयारी. आता मला कळालेली माहिती तुम्ही प्रचंड तयारी केली. आता 100 पोते साखर म्हणल्यावर तर मग काय ताणच नाही राहिला. 100 पोते साखर गाळायला लागलेत म्हणल्याच्या नंतर ही मोठी राज्यासाठी व्यवस्था केली.
महाराजाची तयारी आहे फक्त एकटी.
नाही नाही जे
दादाचा आदेश आहे, नारायणगडाने रुपये खर्चायचा नाही, ते समाजाचे पैसे.
बघा, आपल्यालाही आपली जबाबदारीची जाण पाहिजे, आपल्यालाही आपल्या जबाबदारीची जाण पाहिजे. आपण गड मोठा करायला निघालो का गडाचे घ्यायचे? हा, चोट्टे चाट्टे बंद झाले पाहिजे बरं का. गडाच्या नावाने पैसे जर घेतले ना कार्यक्रमाचे तर कार्यक्रमालाच पैसे आले पाहिजे. हा, काल एक चोर धरलाय आम्ही, नाव नाही सांगत. हा, एक जणांनी 1.5 लाख रुपये आणले कार्यालयासाठी, तिकडेच आणले. मी मीडियातून सांगितलं ना, आज बी गडावून सांगतो, कार्यालयासाठी कार्यक्रमासाठी जर कोणी राज्यातून पैसे गोळा केले असले ना तुमच्या माघारी मागा. आम्ही कोणालाही पैसे मागितलेले नाही. मी ज्या दिवशी कार्यालयातून सांगितलं त्या दिवशी लगेच आम्हाला फोन आला, मग यादीत नाव नाही म्हणे पैसे दिले. म्हणलं काय दिले तर तो तुला मागितले कोणी? इथं बळच घ्या म्हणते तरी घ्यायना. आणि तो म्हणतो मला मागत होती बळच दे म्हणून. त्याला म्हणलं तुपले पैसे घेऊन ये. ते पोर गाडी भरूनच पोरं पाठवली त्याच्यावर. हे बघा, दुकानदाऱ्या करू नका. माझी जात लय दिवसांनी एक झाली बरं का. दुकानदाऱ्या बंद करून टाका. त्या पैशानं आपलं आयुष्य कधीच कधी जाणार नाही. समाजाचा तळतळीचा पैसा आहे, श्रीमंत मराठ्याचा असू द्या नाही तर गरीब मराठ्याचा असू द्या, त्याच्या कष्टाचा तळतळीचा पैसा आहे. तुम्ही दुकानदारी सुरू करू नका. माझ्या संग रोज गाडी हिंडू. माझं नाव सांगितलं जातं जणून, पाटलांनी सांगितलंय आम्हाला, मला ती बी माहिती मिळाली. पाटलांनी सांगितलं हे 10 नावं आणि कार्यालयाला किंवा अनेक काही काम असलं तर पैसे मागायला सांगितले, त्यांना मागता येत नसते. मला मला का रोग आला का? मला मागितलं, मला काय अडचण आहे मागायला? का मला बोलता येत नाही, का मला शब्द फुटत नाही, का मला लकवा भरलाय, मला अडचण काय बा खापकून दी म्हणायला? तुला पाठायला तू काय ट्रक भरून येतो का? म्हणजे त्यांना फोन गेलेत म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलंय. पाटलाने आम्हाला 10-12 जणांचं नाव दिले आणि तुम्हाला पैसे द्यायचे सांगितले. आता ते लोक काय असतं, काय काय लय दानसूर असतात, समजून घ्या. त्यांना काय वाटतं, दिले ना आणि चल तिकडे दे, नाही जाते तिकडे, खपकून देऊन टाकते, नाव नाही काढत पुन्हा. ते लोक असेच. पण तो नशिबानं मी त्यालाच मानतो उलट, खरं त्यालाच मार्क द्यावा लागते की तो मला म्या दिले, कमीत कमी चोट्टे तरी उघडे पडले.
गद्दारच आता दुसरं उघडं पडले, उलट त्यालाच मान द्यावा लागेल. नाव नाही सांगता येणार, कारण काय स्वच्छ समाज आपले पोटे लय हे असे तर ते लगेच म्हणजे नाव सांग बरं त्याचं कान फडत फोडीत होते म्हणजे मी त्याच्यामुळे नाव बी सांगत नाही, जाऊ द्या. पण ते हे असे उघडे पडू द्या आणि तुम्ही पण असं करू नका, करू नका. मी कोणालाही सांगत नाही की तुम्ही आमच्याला पैसे मागा म्हणून. मी 13 महिन्यात आणखी एकाकडे बी निरोप दिलेला नाही. एकाकडे माझ्या जवळ ज्याच्या जवळ आहेत ना त्यांना बी नाही, मी ज्याच्या घरी झोपतो त्याला बी नाही सांगितलं आणखी की तू अमक्या अमक्याला पैसे माग म्हणून. आता बाकीचा तो विषय संपला, आता बाकीचा तो विषय समजून घ्या तुम्ही. आता उगा माझ्या संग फोटो काढला आणि त्यांनी टाकला म्हणून मी पैसे नाही मागितले किंवा काम बी नाही सांगितलं. आणि नेमकं पैसेच कसं काय मागवतोय मी, ते भूतानी नुकती मागितल्यासारखी. बाकीचं कसं काय काहीच मागत नाही, पैसेच कसं काय मागवतोय मी, दुसरं काही मागितलं नाही सांगा मी, ते कम नाही सांगत. त्यामुळे हे सगळ्या हे खोट्या आहेत. इथून पुढं कोणी जर म्हणलं मी 10 नावं दिलं तर त्याच्याकडून पैसे गोळा करायला सांगितलं मग तर अजिबात देत नाही. असा कांसाळा टोला टाका त्याच्या. तुम्हाला मागायचं असलं मी म्हटलं बोलून घे, आणि मी मीडिया समोर सांगून बाबा मला लागत होते त्याच्याकडून 30 रुपये, मी मग सरळ सांगन की. पण हे दुकानदाऱ्या बंद करायच्या. समाज आपण वर न्यायला चाललोय, खाली घेण्यासाठी नाही. मी जेवढी तळमळ तळतळ करतो की या समाज वर उचलायसाठी. मी काल शेतकऱ्याचंही सांगतो, त्यात जातीचा काही संबंध नाही. आता इथं हे विषय सांगायचा नाही, पण आता ओघात आलं म्हणून सांगतो. काल जालना जिल्हा उघडीला अनुदानातून पुरा, म्हणजे आमच्याकडे पोहोचत नाही पाडा, सगळ्याकडे पोहोच पाडा, आमच्याकडे पोहोचत नाही पाडा, काही थेंबाट पडलं नाही. आणि मग आमचे वावर कसं होऊन गेले, मोटर सोडली होती का? काल सांगितलं ते आता लगेच उद्या त्याला कॅबिनेट घेऊन ते म्हणले लगेच कपा कपा टाकून देतो. हिंगोली, जालना, संभाजीनगर 1 रुपया ठेवत नाही म्हणे कोणा, सगळ्या टाकतो. आपल्याला वर नाही हाणायचं नका बघू. अर्ज भरला तरी त्याचे 30 रुपये हाणायचं बघत. तुम्हाला दुसरं काही सापडत नाही का आपले सोडून? मदत करा रे, वाढवा लोक आपले, तिकडे टक्का वाढवायचा आहे, शान गाजवायची. आता ते विषय वेगळा आहे, ते नंतर बघन मी. आपलं हे संपलं, शेतकऱ्याचं मागं लागतो कसं काय देत नाही ते यांनी, ते नंतर बघू आपण. तुम्ही फक्त ना एवढ्या वेळेस एकदा का आचारसंहिता लागली तर कार्यक्रम घेता येत नाही, घेता येत नाही. उगाच संधी आली, योग बी आलाय, लोक म्हणतात योग यायला लागतो, टाइम यावा लागतो, बरोबर लागतं, दोन्ही आलाय, हातोडा बी आलाय, टाइम बी आलाय आणि वेळ बी आला आणि ग्राउंड बी असं कापक्या मिळालंय. असा कचका दाखवता ना आता ह्या बारीने प्रत्येक जण म्हणला पाहिजे आपलं काय खरं. परत म्हणतात राजकीय बोलायला लागलो, राजकीय फाजकीय बोलत नाही मी, माझ्या गडाच्या शानीसाठी बोलतो. आणि मला सगळं आयुष्य गडासाठी झिजवायचंय, या जनतेसाठी झिजवायचं.
फक्त तुम्ही तुटून पडा. अरे एवढे जर भिडे निघून गेल्यावर गडावर उभा राहायला जागा नाही. एवढे भिडे तरी बी उभा राहायला जागा नाही राहणार. बीड जिल्ह्यातला एकही माणूस घरी राहणार नाही, एक पण. आणि लोक गुंतून ठेवू नका तिकडं पार्किंगला, कुठं जेवायला, खाली. एक एक माणूस गडावर चढायचा बघायचा आपल्याला, एक एक माणूस इतका लागतं. मी काय गडाच्या पुढं नाही, समाजाच्या नाही, जनतेच्या नाही, शेतकऱ्याच्या नाही, मला काही विचारूच नका. आणि मला काय कळत आहे तिकडं म्हणतो नको. त्यामुळे ते काय आहे, तुम्ही मला मला काय विचारू नका, तुम्ही धडधड सुरू करा. हा नाही नाही बाबा, बोला बोला म्हणलं की मग ते बोंबलत असतो. नाही नाही, मी मर्यादात पाळणार. एखादा रोखून चुकून जात असतं, पण त्याचं काय असतं. मग एखादा का मी एकटा समाधान काय तुम्हाला एखादा रोखलं काय होतं त्याला? मी काय मुद्दाम थोडं धोकीतोय, मुद्दाम गडावर रोखणार नाही, मर्यादा पुऱ्या पाळणार गडात. हा, मर्यादा ओलांडणारच नाही मी, अजिबात नाही. फक्त 1-2 वाजेपर्यंत गड कुणी सोडायचा. माता माऊल्यांचं सगळ्यांचं दर्शन झालं तरी गड कुणी सोडायचा. 2च्या नंतर मग तुम्ही आपल्या गावाकडचा सण साजरा करायला सगळे मोकळे. 2 वाजेपर्यंत एकाही माणसाने गड खाली उतरायचा नाही. आणि रात्रंदिवस तिकडे लक्ष द्या. कोणाच्या काही सोयाबीन काही काढत राहिलं 2 दिवसात काढून घ्या. कोणाचा कापूस असेल तर पटकून येचून घ्या. काय यावं आम्ही सगळे एका दिवसात एका राऊंड मध्येच कापूस चला तुमचं सगळे येचून फेचून मोकळा कान. पण गडावर कोणी कमी पडायचं नाही. काम सांगू नका, अडचण सांगू नका. गडावर गावची गाव दिसलं पाहिजे, गावची गाव. तेव दिसाना तेव रुसला आणि फुगला, रुसला नाही फुगला नाही तर उचलून ट्रॅक्टर ठेवा इकडं आणा. रुसा फुगी बंद, इथं काही संबंध नाही. या जिल्ह्यातला एकही माणूस घरी राहता कामा नये. दुसरी एक माहिती सांगतो आणखी, मराठवाड्यातले बाहेर गेलेल्या पोरांनी सगळ्यांना रजा टाकल्या. हे कामाला नोकऱ्याला मुंबई पुण्याला गेलेत, अख्ख्या रजा पाड्यात सगळे इकडे निघाले. सगळेचे सगळे दसरा मेळाव्याला इकडे येणार. त्याच्यामुळे लोकांची गर्दी रात्री लय होणार आहे. तुम्हाला रात्री सुद्धा इथं रात्री लवकरच फोकस सुरू लावावं लागते, लवकरच लाईटिंगची व्यवस्था करायला लागणार आहे. आणि मुसळधार पाऊस असला तरी यायचं बरं का, कसा मी तर येणार आहे, कसा असला मला रस्ता द्या आता नाही रस्ता मला एखादा रस्ता ठेवा, तुमचा कार्यक्रम इकडे सुरू व्हायचा, मी राहतो तिकडं, तसंच होणार आहे. हे अवघड दिसतंय मला, पण आता तुम्ही स्वयंसेवक बना आणि मला पटापटा वर येऊन द्या. हा
काही काही कार्यकर्ते म्हणतात हेलिकॉप्टर लावायचं.
आम्हाला आनंद होईल.
व्यवस्था करतो तुम्हाला.
केलं पाहिजे.
दादा, वाहनाने येणं शक्य नाही, वाहनाने येणं शक्य नाही गडावर. वाहनाने दादा पोहोचणार नाहीत तुम्ही गडावर.
ऐका ऐका, बाबा काय म्हणते ऐका. मान्यता दिली तर ही एकटा गडी आणि ही हेलिकॉप्टर ही.
आपल्याला
दादा, तुम्ही फक्त हा म्हणा.
आपल्याला काय आहे हे बघा, बारकाईनं लक्ष सभेकडे ठेवा.
दादा, शक्य नाही येणं पाहिजे.
लेकरं माय लेकरं बाया माणसं लांबून येणार आहेत बरं. मोठ्या घराण्यापासून गरीब घराण्यापर्यंतचे माया मावले येणार आहेत. त्यांना ज्या गोष्टी माहिती नाहीत ह्या मराठा एक झाल्यामुळे ते लोकही सुद्धा आणि माता मावले सुद्धा आपल्या प्रवाहात आल्यात. नोकरदार वर्गापासूनचे पण लोक येणार आहेत. लोकांनी खूप गाड्या लावल्या. पश्चिम महाराष्ट्रातला पट्टा येणार आहे, मुंबई कोकणातले, खानदेश विदर्भातले लोक येणार आहेत. लोक खूप वर्षानंतर हा पारंपरिक मेळावा होतोय आणि कुठंतरी एक शक्ती दाखवायची म्हणून लोक लय येणार आहेत. मला काय बोलावं, तुम्ही लय संख्येनं आल्यामुळे मला सुचना, पण मला लय नियोजन सांगायचं होतं, मी सगळं विसरून गेलो. पण तुम्हाला सांगतो, इतकी बारकाईनं सोय करा ना की लोक लय चढणार आहेत गडावर. व्यवस्थेला सेवा करायला कधी कमी पडू नका. आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेला एवढी मोठी संधी आली, जसं की आम्हाला गोदा पट्ट्यातल्या 123 गावाला महाराष्ट्राची सेवा करायची संधी मिळाली होती. 123 गावानं जबाबदारी उचलली की राज्याची सेवा आपल्याला करायची. तशी बीड जिल्ह्यातल्या घराघरातल्या बांधवाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सेवा करायची संधी आली. उगाच मतभेद मनभेद हे ठेवू नका, पक्ष फिक्षे बाजूला ठेवा, आपण सगळे एकत्र या. आणि पुन्हा तो शब्द सांगतो, शान ना माझी राखायची ना तुमची, नगद नारायणाची शान राखायची.
नारायण महाराज की.
त्यामुळे इथलं येणारा प्रत्येक माणूस, या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस ही लोकांची येणाऱ्यांची सेवा करायसाठी पाहिजे. म्हणून आता इथून पुढची वेगळी जागृती करा आणखी, की माणूस घरात नाही राहिला पाहिजे त्या दिवशी. काहीच कारण सांगायचं नाही, वाहन नाही मिळालं, कुठं काय नाही मिळालं. आपल्याकडे ट्रॅक्टर ट्राल आहेत, एकाला एक दोन बांधा, काय फरक पडाय काय? तुम्ही टेम्पो लावा, ट्रक लय मोठ्या जे असेल ते मोटरसायकल, आता मोटरसायकल लय मोठे बसायला लागले, इतकले बसू नका. आता लय मोठे बसले होते, मोजून मोजून शेवटी एक मोज विसरलोच बा आम्ही. आहे का नाही?
मला लय बारीक घेणार असतो चौकून, इतकं कसेच बसलो टाकीवर दोन वर. अय, ते गाडी आणणार पट्टे पोट्टे असेल म्हणून त्यांना सांगत होतो मी नाही लागू नका. आणि मुंबईला चला म्हणते, काय मुंबईला तिथं गेल्यावर असं करतात बेजारी. इतकी ताकदीनं तयार करा ना, आपलं सगळं तिथून पुढचं ऑटोमॅटिक सुई लागलं पाहिजे.
परिस्थिती गंभीर, तिथं बीड जिल्हा खंबीर.
तिथून पुढचं आपलं सगळं सुई लागलं पाहिजे, इतकं जोरानं आहे. आता जे झालेली व्यवस्था, ग्राउंड झालंय, व्यासपीठ झालंय, सगळी साऊंड सिस्टीम झाली, तुम्हाला स्क्रीन पण लागणार आहेत, बऱ्याचशा स्क्रीन पण झाल्यात, तुमचे 50,000 स्वयंसेवक पण झालेत. इथं 100 क्विंटलच्या पेक्षाही जास्त साखर गाळली जाते, म्हणजे प्रसादाची सोय झाली. आसपासचे शेकडो गावं भाकरींची सुद्धा व्यवस्था करायला लागली, बरोबर ना? म्हणजे भाकरींची लोकांची जेवायच्या व्यवस्थेचा प्रॉब्लेम नाही, पाणी सगळे द्यायला लागले.
पाणी जाताना जाताना
हॉस्पिटल सुद्धा 20 का 10 लोकांचं ऑक्सिजन सहित म्हणजे सगळं आयसीयूचं सगळं रेडी झालंय. आपल्या डॉक्टरांचे टीम करा, आपले डॉक्टर बी आलते ना, 400-500 डॉक्टर लागतील बरं का. आपल्या 2000चा ग्रुप आहे, त्याच्यापैकी 400-500 डॉक्टरांच्या तरी टीम ह्या कोपऱ्याला त्या कोपऱ्याला टाका, ती सगळी व्यवस्था करा. आणि याच्यात सगळ्यात महत्वाची, जाताना शांततेत यायचं आणि येताना पण शांततेत यायचं. गालबोट लावायचं कुठं नाही, लागू द्यायचं नाही, ही सगळी जबाबदारी. आणि प्रत्येकानं स्वयंसेवक व्हा. नुसते स्वयंसेवकाच्या जीवावर राहतात तर ते बी पुरत नाही का. आमचे तर पुलाखालीच पुरले नव्हते ते. हो ना, आम्ही मोजिले मोजिले मोजिले, त्याचे एवढले पाय झाले 2च घंट्यात. त्यालाच उचलून न्यायची वेळ आली लोकाला, स्वयंसेवकालाच. हे होतंय, स्वयंसेवकालाच उचलून न्यायची वेळ. स्वयंसेवकच सापडले नाही आमची शेवटपर्यंत. कोणाच्या गळ्यात बिल्ला होता आमचा, कटळला की त्याच्या गळ्यात टाकायची, ते कटळा त्याच्या गळ्यात टाकायचं, निघून जायचं. निघून जाऊ नका बरं का, तुमच्या पाया पडतो. हा, ते कटळले ना निघून जायचं, कटळूच नका, बारीक लक्ष ठेवा. इथं तर मला गरमीचं टेन्शनच वाटा नाही बा.
नाही नाही, गरमी नाही होत दादा इथं.
तिथं काय झालं होतं, असा दबावाचं वातावरण म्हणजे पॅक होतं, पण प्लेन होतं सगळं, आणि प्लेनातला हवाच आहे ना.
नाही होत, नाही. इथं खालून
इथं काय उलची गरमा लागलं, नुसतं पलीकडच्या गोट्यात जायचं, पलीकडे गोट्यावर उभा राहिलं मोकळा, तिथं काही ताणच नाही, नुसतं उचलून नेऊन बघायला टाकायचं काय. इथं काय ऑक्सिजनची गरज नाही, काय नाही काय नाही. म्हणजे हे महाराष्ट्र ऐकतो म्हणून महाराष्ट्राला सांगतोय मी हे. इथं कशाचा ताण घेऊ नका, तुम्हाला इथं गरमणार नाही, तुम्हाला इथं फॅन लावायची गरज नाही, काही टेन्शनच नाही. इथं कुठं उभं राहिलं की मरणाची हवा, इथं हवाच वाटतंय उलट, इकडून दाबून धरू काय टकोरं बांधू काय, इतकी हवा लागली. म्हणजे इथं जवळपास 70च्या स्पीडने हवा आताच, 60-70च्या स्पीड.
हा हाय.
आणि मग काय तर फक्त महाराष्ट्राची सेवा करायची, ह्यो संदेश आता गावात द्या, प्रत्येक गावागावात. सोशल मीडियावर जरा चिटून पडा ना, काय हो कोण हो म्हणलं रे, पोस्ट नाही काय नाही.
शेअर करीत नाही दादा, शेअर करत नाही व्हिडिओ कोणी, व्हिडिओ कोणी शेअर करत नाही.
3:30 वाजता तर ऑनलाईन दिसतोय आणि पोस्ट तर एका बी नाही फेसबुकला. तू काय करतो मग 3:30 वाजता? सगळे ऑनलाईन आहेत, 3-3 4-4 वाजता रातची. आणि त्याचं फेसबुक बघितलं का एक पोस्ट नाही. मग तू ऑनलाईन करतो काय रातभर? काय बघा दादा, 7-8 दिवस जर कचा कचा नारायणगडाच्या पोस्ट टाक ना. सगळे या म्हणून सांगा, सगळे एकजुटीनं राहा. आता आम्ही सगळा पॉईंट बघतो, तुम्ही जर ढकले तर मला पॉईंट बघता येणार ना, मला येत नाही चालता. आणि कुंभे आणि तर खपा खप खपा खप. हो ना यार, लांब म्हणजे तसंच म्हणतात का हो बिन गावातच म्हणते सगळे मोकळं पटांगण करतात असं. मला मोकळं दिसतं, म्हणलं आता फ्रेश आहे, आपल्याला जाता येते. हे थोडं दिवस तरच राहतं ती, लगेच पुढून येते सगळेजण. आणि तुम्ही या नाहीत का, ते तुमचं प्रेम आहे, पण मला चालता येणार ना, मग काम करता येत नाहीत. मग थोडे आपलेच लोक आपले थोडं समजून घ्या ना. आता किती सांगितलं तरी तुम्ही ऐकणार नाही, थोड्या टाइम तुम्हीच येणार आहे. ते मला एक काढून दिलं लगेच बाजूला जातो. एक एवढ्याचं म्हणलं मला इथं सुऱ्या मावलं. आपण नंतर काढू. आपल्याला काय करायचं हे तुमच्या लक्षात आलंय, गडावून काय संदेश जाणार आहे हेही सगळ्यांच्या लक्षात आलंय. तुम्ही मात्र ताकदीनं तयार आहे का? आपल्याला काहीच नाही पाहिजे, गडाच्या दगडा दगडावर माणसं दिसले पाहिजे, इतक्या ताकदीनं तयारी करा. नुसता जिल्हा पुरा बाहेर काढ. मराठवाडा तिकडे तयारीला लागला, मी बघतोय सगळे तयारीला लागले. लय मोठी जबाबदारी आहे बरं. मला खात्री आहे, कमी नाही पडत. तुम्ही लय नमुने बाद येत, तुम्ही चांगल्या चांगल्या जिरीतात आणि तुम्ही काय हा, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही चांगले चांगले कार्यक्रम हँडल करतात. तुम्हाला सगळ्याला सगळे नमुने बाद लय कलाकार माणसं आहेत तुम्ही, तुम्ही सोपे नाही तर तुम्ही बरोबर करताय. हा, तुम्हाला सहज सांगितलं 8 दिवस आधी तरी कार्यक्रम होतो आणि आता देव गडाचा आहे, गडाचा म्हणल्यावर तर काही विषयच नाही. ते पुढचं बघू, पुढचं मी आहे ना, तुम्ही बाकीचं काळजी नका करू. आता ते पॉईंट बघू आपण, फक्त तेवढाच बघू. बाबाजीच्या हातात नारळ घेऊन
हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर
फक्त मान्यता द्या. दादा असं येणं शक्य नाही, वाहनाने येता येणार नाही घर.
दादा हेलिकॉप्टर.
यायला पण हेलिकॉप्टर आणि फुलं टाकू, फुलं पण टाकू आपण त्यांनी.
दादा हो म्हणा, दादा हो म्हणा,
हेलिकॉप्टरने तुम्ही
दादा हो म्हणा.
गडासाठी करावं मी म्हणतो, यायचं कशाला?
हेलिकॉप्टर
ऐका ऐका, आम्ही दोघं हेलिकॉप्टर मध्ये बसू.
तुम्ही आदेश द्या. आणि बाबा
नाही, हे आष्टीवाले करते,
दादा तुम्ही आदेश द्या दादांना हेलिकॉप्टर.
त्यांनी मान्य करावा.
आष्टी तालुका
आपण सगळेजण काय करा, घर त्याच्यावर द्या. आपली सगळे आपली बरं का टीम, आपली जी बीड जिल्ह्याची, आपली जी आहे 36 जिल्हे
बाबा आहेत आपले.
ते होईल बरोबर. तुम्ही मला पेटीत आणि परत म्हणतात बोला. आपली जी सेवक टीम आहे ना ती जरा जोराने काम करा. 24 घंटे, 24 घंटे, हा 24 घंटे करावं लागेल.
नारायण महाराज की.
तुम्ही जवळ तुम्ही तुम्ही जवळ उभा आहे तोवर मला जाऊ वाटत नाही, आणि मी उभा आहे तोवर तुम्ही उठत नाही. नाही नाही, खाली नाही बसायचं आता. आपण काय करू, सगळे पाणी करून घेऊ. सगळे काम महत्वाचे. तुम्ही फक्त लोक बाहेर काढायला कमी पडू नका. माता मावल्या सगळे
मागून रे काय दिसतंय ना, उगा गर्दी करू नका. जवळ घ्या, चला सोबत. माईक माईक घ्या, दादा बसले. माईक माईक घ्या, माईक. ए दादाच्या कॉलरचे माईक काढा सगळे, माईक दादाच्या कॉलरचे. लोक थांबा, हळूच घ्या. ए उदय दादा माईक घ्या सगळे आपले.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
ओ नितीन भैया, दोन आहेत, दोन माझ्या. हा एक ना, छोटा आहे का छोटा? ओके. माझा आहे तो, माझा आहे. अहो थांबा हो, गडबड करू नका. चला बाहेर बाहेर बाहेर, एवढं गर्दीत नाही शिरायचं. सर गर्दीत नको, चला बाहेर बाहेर चला. येणार आहे दादा तिकडे.
खानदानी मराठ्याने बाजूला उभा राहून मस्त बघा जरा, लय गर्दी करू नका.
हा ना,
तुम्हाला कुणी बोला नाही का काय? हा, आपणच करायचं ना आपणच ठेवायचं. हा.
सांगा सांगा सांगा, बोला बोला बोला. तर या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय नारायण.